जानेवारी महिना म्हणजे संक्रांतीचा. संक्रांत म्हटले की तिळगुळ आलेच आणि या दोन्हींचा वापर करून छान गोडवा देणारी आपण तिळगुळाची वडी तयार करत असतो. पण आज आपण ही वडी अगदी सहजतेने पाच मिनिटात कशी तयार करता येईल ते पाहणार आहोत. इथे आपण कुठेही पाक करण्याचं टेन्शन न घेता सहजतेने ही वडी कशी तयार करायची ते पाहूयात. नमस्कार, Manshrees recipe तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण पाहूयात तिळगुळाची वडी तयार कशी करायची. तर गॅसवरती मी पॅन तापवून घेतला आणि यामध्ये एक कप तीळ घेतलेत. हे तीळ आपल्याला छान क्रिस्पी म्हणजे खमंग खुसखुशीत असे भाजायचेत, म्हणजेच अगदी तडतड उडेपर्यंत हे तीळ मंद ते मध्यम आचेवरती छान भाजून घ्यायचे. तीळ या ठिकाणी भाजून झालेत. आता हे तीळ मी थंड होण्यासाठी बाजूला ठेवत आहे. आता याच पॅनमध्ये अर्धा कप शेंगदाणे घ्यायचेत आणि ते देखील आपल्याला छान साल तडकेपर्यंत एक दोन तीन मिनिटासाठी भाजून घ्यायचेत. दोन मिनिटामध्ये हे तीळ छान असे हलकेसे डाग येईपर्यंत भाजून घेतलेले आहेत. तुम्ही पाहू शकता याची साल देखील तडकली आहे आणि यावरती छान डाग देखील आलेले आहेत. असे शेंगदाणे भाजल्यामुळे हे अगदी खरपूस लागतात. आता तीन मिनिटामध्ये हे शेंगदाणे आपले भाजून झालेत. आपण हे शेंगदाणे असेच या पॅनमध्ये ठेवणार आहोत, ज्यामुळे याची संपूर्ण साल अगदी सहजतेने आपल्याला काढता येईल. शेंगदाणे आपण थंड करून साल काढून वेगळे करून घेतलेत सालीपासनं आणि हे शेंगदाणे आता मिक्सरच्या भांड्यामध्ये मी घेतलेले आहेत. याची आपल्याला छान जाडसर अशी भरड तयार करून घ्यायची आहेत मिक्सरला वाटून. तर इथे मिक्सरला वाटताना एक महत्त्वाची टीप लक्षात घ्यायची, ती म्हणजे पल्स मोडवरती अगदी अर्धा अर्धा मिनिटासाठी हे फिरवून जाडसर असे शेंगदाणे वाटून घ्यायचे. तर इथे शेंगदाणे वाटून झालेत, मी प्लेटमध्ये काढून घेतले. आता याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला तीळ घ्यायचे, तर याची देखील जाडसर अशी भरड आपण तयार करून घेतलेली आहे. तीळ वाटताना देखील आपल्याला ते पल्स मोडवरती अगदी अर्धा मिनिटासाठी छान भरड असे वाटून घ्यायचे, खूप जास्त बारीक करायचे नाहीत. तर तीळ देखील आपले या ठिकाणी वाटून घेतलेत. आता मी हे संपूर्ण तीळ या एका प्लेटमध्ये काढून घेतलेत आणि यापैकी थोडासा जो जाडसर असा तिळाचा कूट आहे त्यामध्ये आपण शेंगदाण्याची वाटलेली जाडसर अशी पूड घालणार आहोत व दोन चमचे गूळ या ठिकाणी घालायचा आहे. मी दोन चमचे गूळ घालून घेतला आहे आणि शेंगदाण्याची जाडसर भरड अशी वाटलेली पावडर देखील या मिक्सरच्या भांड्यात घेतली. असं करून आपल्याला हे छान मिक्स करून घ्यायचे आहेत मिक्सरला छान पल्स मोडवरती फिरवून. तर इथे शेंगदाण्याचा तिळाचा कूट गूळ घालून छान असा मिक्स करून घेतला आहे. हाताने तयार आपण हे मिक्स करायला गेलं तर बराच वेळ लागतो आणि छान एकजीव देखील होत नाहीत. आता याच मिक्सरच्या भांड्यामध्ये संपूर्ण जाड भरड असा वाटून घेतलेला तीळ यात घातला आहे आणि शेंगदाण्याचा कूट देखील यामध्ये घातलेला आहे. आता राहिलेला जो गूळ आहे, पाऊण वाटीपैकी जो गूळ राहिलेला होता तो आपण यामध्ये संपूर्ण घालून घेतला आहे. आता हे संपूर्ण पदार्थ आपल्याला मिक्सरला छान मिक्स करून घ्यायच्यात वाटून. तर तीळ, गूळ, शेंगदाणे यांचं छान मिश्रण या ठिकाणी तयार झालेलं आहे. आता हे जे मिश्रण आहे ते आपण वडी थापण्यासाठी तुपावरती परतवून घेणार आहोत. त्यासाठी आपण हे मिश्रण आता बाजूला ठेवूया आणि त्यासाठी वडी थापण्याची पूर्वतयारी करून घेऊयात. तर वडी थापण्यासाठी मी इथे एक बटर पेपर घेतला आहे व त्यावरती अर्धा चमचा तूप घालून ते छान स्प्रेड करून घेतलं आहे. तुम्ही याऐवजी पोळपाट देखील वापरलं तरी चालेल. पोळपाटाला तूप लावून ते बाजूला वडी थापण्यासाठी आधीच तयार करून ठेवायचं आहे. आता आपण वडीचं मिश्रण तयार करण्यासाठी गॅसवरती पॅन तापवून घेतला आहे आणि यामध्ये एक चमचा तूप घालून ते वितळून घेतलं आहे व गूळ, शेंगदाणा तसेच तिळाचं संपूर्ण जाडसर वाटून घेतलेलं मिश्रण या तुपावरती घातलं आहे. आता हे आपण छान परतवून घेऊया तुपामध्ये. जेव्हा आपण हे परतवत असतो तेव्हा गॅसची फ्लेम अगदी मंद ठेवायची आणि थोडंसं ओलसर वाटलं की यामध्ये आपण एक दोन चमचे पाणी घालणार आहोत. जर तुमचा गूळ या ठिकाणी छान ओलसर असेल मग त्यावेळेस तुम्हाला हे पाणी घालण्याची देखील गरज नाही, कारण अगदी सहजतेने तो मेल्ट होतो आणि छान एकजीव असा व्हायला लागतो. तर इथे पाहू शकता पाणी घातल्यानंतर एक दोन मिनिटामध्ये ह्या गूळ शेंगदाण्याच्या कुटाचं छान मिश्रण तयार झालेलं आहे. याचा गोळा तयार व्हायला सुरुवात झाली आहे आणि मी एक मोठा चमचा तीळ भाजलेले होते ते बाजूला काढून ठेवलेत. आता ते यामध्ये घातलेत, ते वडी थापताना छान दिसतात म्हणून. आता हे मिश्रण आपण आणखी फक्त एक मिनिटासाठी परतवून घेतोय. मिश्रण परतवताना ते सतत परतवायचं म्हणजे ते पॅनला अजिबात लागणार नाही. तर मिश्रणाचा गोळा छान तयार झाला आहे. आता तो आपण बटर पेपरवरती काढून घेतला आहे आणि छान पसरवून हा थापून घेऊयात. तर इथे कुठेही आपल्याला खूप घाई गडबड करायची गरज नाही, अगदी शांततेत आपण हे मिश्रण छान थापून घेतोय. तुम्हाला ज्याप्रमाणे आवडेल त्याप्रमाणे जाडी याची ठेवायची आहे आणि एक दहा मिनिटानंतर हे थंड झाल्यानंतर आपण कोमटसर असताना ह्याच्या वड्या पाडून घ्यायच्या आहेत. तुम्हाला ज्या आकाराच्या ह्या वड्या आवडतील त्या आकारात तुम्ही ह्याच्या वड्या छान कट करून घ्या आणि कोमट असतानाच ह्याच्या वड्या पाडून घ्या, म्हणजे त्या अगदी सहजतेने आपल्याला पाडता येतील. तर इथे मी पूर्ण मिश्रण दहा मिनिटानंतर अशा प्रकारे वड्या पाडून घेतलेलं आहे आणि आता हे आपण दोन तासासाठी रूम टेम्परेचरवरती अगदी सेट होण्यासाठी बाजूला ठेवूया. तर दोन तास झालेत आणि मिश्रणाच्या वड्या अगदी सहजतेने निघून आल्यात. त्या मी एका ट्रेमध्ये सेट करत आहे. तर अगदी सुरेख अशी तोंडात ठेवताच विरघळणारी तिळगुळाची वडी आपली या ठिकाणी तयार झालेली आहे. वरतून गार्निशिंग म्हणून मी खोबरं आणि थोडे पिस्त्याचे काप देखील लावलेले आहेत. नाही लावले तरी देखील ही वडी अगदी तेवढ्याच सुंदर अशा चवीची तयार होते. तर आजची आपली ही अगदी साधी सोपी सहज तिळगुळाची वडी तयार करण्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास तो जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया छानशा रेसिपीसोबत. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.